नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण आज नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची तारीख राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार व राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत आज नमोच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. नेमकी तारीख काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी पाहणार आहोत. सातवा हप्ता तब्बल त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. सातव्या हप्त्यापोटी दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय खात्यात थेट जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरणासंबंधी माहिती राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्ध पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातव्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. ते लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढले आहे अशाच शेतकऱ्यांना येणारा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वर्ग होणार आहे. शेतकरी ओळखपत्रामुळे बोगस शेतकऱ्यांना आळा बसणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. तसंच ते पुढे म्हणाले की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मे अठ्ठावीस ते जून दोनपर्यंत वर्ग करण्यात येणार आहे. कारण शेतकऱ्यांना खरीप पेरणीसाठी थोडीफार मदत होईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अठ्ठावीस मे किंवा दोन जूनला नमोचा सहावा हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.